कोपरखैरणे प्रभाग क्रमांक त्रेचाळीस मधील सेक्टर सतरा येथील पथदिवे अर्थात स्ट्रीट लॅम्पचे नूतनीकरण करण्यात यावे अशी मागणी नगरसेविका दमयंती आचरे यांनी नवी मुंबई महानगरपालिकेकडे प्रस्तावित केली आहे.
सेक्टर सतरा जो माझ्या विभागामध्ये किंवा माझ्या प्रभागामध्ये आलेला आहे, तर ज्यावेळी आपण इलेक्शनला किंवा निवडणुकीला सामोरे जातो त्यावेळी तिथला कोणता एखादा मेजर प्रॉब्लेम घेऊन आपण लोकांच्या समोर जात असतो. तर त्यावेळी माझ्या पाहण्यात असं आलं की लाईटचा हा प्रॉब्लेम आहे तो मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे काही ठिकाणी लाईटचे पोल आहेत पण त्याच्यावर दिवे नाही आहेत, काही ठिकाणी दिवे आहेत पण ते बंद अवस्थेमध्ये आहे. आणि अशा वेळी त्या लोकांना आपण सामोरे जात असताना की हे हा हे जे काही काम आहे तुमचं ते आपण करू असं आपण आश्वासन दिलेलं. आणि आश्वासन दिल्यानंतर किंवा आपल्या पूर्वीच्या कामाची जी काही आपली पद्धत आहे हे लोकांना माहीत आहे, त्या विश्वासाने आपल्याला लोकांनी निवडून दिलं. तर म्हणजे सतराचा जो काही भाग आहे आता आपण पाहणी जे केली तर अशा ठिकाणी संध्याकाळीच्या वेळी किंवा तिन्ही संजेच्या वेळी ज्यावेळी तरुण मुली क्लासवरून घरी येत असतील, छोटी मुलं क्लासवरून येत असतील तर त्यांना तिथं लाईटची आवश्यकता आहे.
जर सेक्टर सतरा मधील पथदिवे नूतनीकरणाचे काम महानगरपालिकेतर्फे नियोजित वेळेत झाले नाही तर आंदोलनाचा इशाराही सौ आचरे यांनी यावेळी दिला आहे.
तसे माझे कार्यकर्ते आंदोलन करण्याला किंवा मीही तशी सक्षम आहे, परंतु माझं असं म्हणजे एक विचारधारणा अशी आहे की जे काम सामोपचारानं होत आहे तर अजूनही मी सामोपचारानं अधिकाऱ्यांशी बोलणार आहे. आणि जसं आपण म्हणालात की जर ते नाही झालं तर आंदोलन करण्याची देखील माझी तयारी राहील.
कॅमेरा पर्सन हिमांशू नाथ सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, प्रभाग क्रमांक त्रेचाळीस, कोपरखैरणे, नवी मुंबई.